पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील गोणेगाव येथून धक्कादायक बातमी समोर येत आहे. एकवीस वर्षीय तरुणाचा प्रेमसंबंधातून जीव घेतल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तरुणाचे विवाहित महिलेसोबत प्रेमसंबंध होते. या प्रेमसंबंधातून महिलेच्या नातेवाईकांनी तरुणाची निर्घृण हत्या केली. या प्रकरणी पोलिसांना माहिती देण्यात आली असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. विष्णुकांत पांचाळ, वय वर्ष एकवीस असे मृत तरुणाचे नाव आहे. विष्णुकांत यांचे प्रेमसंबंध कर्नाटकातील नागमपल्ली, तालुका औराद, जिल्हा बिदर येथील विवाहित महिलेसोबत असल्याची माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार या महिलेच्या नातेवाईकांनी एकवीस ऑक्टोबर रोजी विष्णुकांतला नागमपल्ली येथे बोलवले होते. मात्र प्रेम कहाणीचं रूपांतर क्रूर क्रूर हत्याकांडात झालं. आरोपी गजानन आणि अशोक यांच्यासह त्यांच्या काही साथीदारांनी संगनमत करून विष्णुकांतचे हातपाय बांधले. तरुणावर अमानुष अत्याचार करत निर्दयीपणे त्याला बे बेदम मारहाण करण्यात आली. अत्याचाराच्या दरम्यान त्याच्या शरीरावर गरम चटके देऊन त्याचा छळ करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या बेदम मारहाणीत तरुण गंभीर जखमी झाला. गंभीर जखमी अवस्थेत विष्णुकांतला उपचारासाठी हैदराबाद येथे हलवण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच बावीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली असून पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. दरम्यान आरोपीच्या शोधासाठी पथके तैनात करण्यात आली आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.